ज्यांना चवीने खायला व दुसऱ्याला खाऊ घालायला आवडते अशा सर्वांचे माझ्या RangChaviche या चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, मी दीपा. आज तुमच्याबरोबर कांदा भजीची रेसिपी शेअर करत आहे. तुम्ही याआधीही खूप वेळा केली असाल, पण माझ्या पद्धतीने एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग सुरुवात करू.
यासाठी मी येथे 3 मध्यम आकाराचे कांदे या आकारामध्ये चिरून घेतलेले आहे. कांदा आपल्याला पूर्ण मोकळे करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवरचे घेतलेले आहेत. कॉर्नफ्लॉवरमुळं भजी कुरकुरीत होतात. आता पाव वाटी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे.
आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण कांद्यामध्ये मीठ टाकलं आहे, त्याच्यामुळं कांद्याला चांगलं पाणी सुटतं. पण हे चांगलं कुस्करून घ्यायचं, जेणेकरून कांद्याला सगळ्या बाजूने तिखट मीठ आपला लागलं जाईल व कांदा थोडासा मऊही पडेल. चांगलं कुस्करून घेतल्यामुळं पाणीही सुटतं आणि कांदा थोडा मऊही पडतो. आता याच्यामध्ये आपल्याला अंदाज घेत घेत बेसन पीठ घालायचं आहे. मी सुरुवातीला 2 चमचे घातला आहे. आपल्याला अंदाज घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने वाढवत जायचं आहे. बेसन खूप घालायचं नाही आहे. बेसन खूप झालं की भजी मऊ पडतात. आपल्याला भजी कुरकुरीत हवी आहे, त्यामुळं कमी प्रमाण हे बेसन पिठाचं असायला हवं. हे पहा, मी आणखीन एक चमचा घालत आहे. साधारण मी इथे 5 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. हे बघा, या पद्धतीनं झालं पाहिजे. आता मी 1-2 चमचे पाणी घालत आहे, जेणेकरून आपलं हे पीठ चांगलं मिळून येईल व आपल्याला भजी सोडायला सोपं जाईल. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने आपलं पीठ झालं पाहिजे. आपलं आता पीठ तयार आहे. तेल आपलं आता तयार आहे. आता आपण भजी सोडून घेऊ. या पद्धतीने भजी सोडून घ्यायची. तेल चांगलं कडक असायला हवं, नाहीतर भजी मग तेलामध्ये विरघळतात. सुरुवातीला गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि नंतर मग मध्यम आचेवरती आपल्याला ही चांगली दोन्ही बाजूने लालसर होईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत.
गॅस आपण आता कमी करून घेऊ. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला भजी मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे पलटून घेऊ. याच्यामुळे आपली भजी आतपर्यंत तळली जातात, कांदा चांगला खरपूस होतो आणि भजी कुरकुरीत लागतात. त्यामुळं मध्यम आचेवरतीच ही आपल्याला चांगली हलवत तळून घ्यायचे आहेत. हलवत राहायचं सतत, जेणेकरून सर्व बाजूनी भजी भाजली जातील. हे पहा, त्याचा रंगही आता बदलत आला आहे आणि आपली भजी आता चांगली तळली गेली आहेत. तुम्ही पाहू शकता. पाहायला रंगही छान आला आहे. तुम्ही पाहू शकता आपली भजी ही चांगली भाजली गेली आहेत. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पावसाळा सुरू झाला की आपल्याला भजी खावीशीच वाटतात. यावेळी माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. ही भजी सॉसबरोबर व ज्वारीच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल व मी आणखीन चांगले करण्याचा प्रयत्न करेन. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा व माझ्या ह्या नवीन कुटुंबाचा भाग व्हा. धन्यवाद.